नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सामान्य माणसाच्या सामान्य जनता ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सौरचलित फवारणी यंत्र म्हणजेच सोलार ऑपरेटर नॅक्सेस प्लेयर ही एक नवीन योजना सरकारने सुरू केलेली आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांचे असेही प्रश्न आहेत की खरंच नेमकी ही योजना राबवली जाणार आहे का व या योजनेला सरकारकडून 100% अनुदान आहे का? अशा बऱ्याच अफवा यूट्यूब, व्हॉट्सॲप, फेसबुक, इन्स्टाच्या माध्यमातून पसरवल्या जात आहे. अनुदान नेमकं आहे की नाही व याचा अर्ज कुठे व कसा भरायचा, A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रोसेस माहिती होईल. आपल्याला अर्ज करण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण महाडीबीटी पोर्टलवर आलेलो आहे. महाडीबीटी पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला प्रोफाईलची संपूर्णता म्हणजे 100% आपल्याला तुमची प्रोफाईल भरायची आहे. त्यानंतर विभागाचे नाव, क्रिया आणि अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे. अर्ज करा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. तर तुम्हाला त्यामध्ये बाबी निवडामध्ये कृषी यांत्रिकीकरण बाबी निवडावर क्लिक करायचं आहे. बाबी निवडावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो मुख्य घटक आहे त्यामध्ये निवड करायची आहे तुम्हाला कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर क्लिक केल्यानंतर तपशील तुम्हाला निवडायचा आहे. मनुष्यचलित अवजारे, मनुष्यचलित अवजारे या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर यंत्रसामग्री अवजारे आणि उपकरणे निवड करायची आहे तुम्हाला, त्यामध्ये पीक संरक्षण अवजारे या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मशीनचा प्रकार तर आपल्याला सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप हा निवडायचा आहे, तर त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला संमतीपत्र द्यायचं आहे, म्हणजे संमती तुमची या अर्जास संमती आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जतन करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जतन करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचा यशस्वीपणे अर्ज आपला समाविष्ट केलेला आहे. आपण या तालुक्यासाठी आधीच अर्ज केला आहे असं ऑप्शन आपल्याला या ठिकाणी येत आहे. त्यानंतर तुम्ही खाली बघू शकता, आपण जो आत्ता जो अर्ज केला आहे कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य मनुष्यचलित अवजारे, हा अर्ज not applied दाखवत आहे. तर आपल्याला आता अप्लाय करण्यासाठी मुख्य पृष्ठावर परत एकदा यायचं आहे. मुख्य पृष्ठावर आल्यानंतर आपल्याला परत अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पहा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
पहा, या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपण जो अर्ज आत्ता केलेला आहे तो पहिल्या नंबरला आलेला आहे, म्हणजे कृषी यांत्रिकीकरण, कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य, मनुष्यचलित अवजारे. तर आपल्याला प्राधान्य क्रमांक निवडायचा आहे. प्राधान्य क्रमांक निवडण्यासाठी 1, 2 म्हणजे असं व्यवस्थितरित्या तुम्हाला प्राधान्य क्रमांक निवडायचा आहे. म्हणजे असं 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आपले जितके जेवढे पण अर्ज आहेत तेवढ्या अर्जांना आपल्याला प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे. प्राधान्य क्रमांक देण्यासाठी आपल्याला निवड करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. निवड करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही 3, 4, 5, 6 आणि 7, मग नंतर आपल्याला अर्ज सादर करा असं ऑप्शन येईल. त्यानंतर आपल्याला 23 रुपयाची पेमेंट येईल. अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पेमेंट करायची आहे. तुम्ही तुमची पेमेंट UPI, PhonePe, Google Pay याने सुद्धा करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, अशी माहिती होती. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.